नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत कॉटनचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कॉटन ग्रीन या ठिकाणी. तर आपण या ठिकाणी बघू शकता की माझ्या मागे जी गणरायाची मूर्ती आहे ती हुबेहूब दरवर्षीप्रमाणे यथासांग या ठिकाणी आज विराजमान झालेली आहे. आणि या गणरायाचे जे विराजमानाचे जे रूप आहे ते पुढील अकरा दिवस या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यातले पाच दिवस आता कंप्लीट झालेले आहेत. पुढचे पाच दिवस अजून गणराय या ठिकाणी विराजमान असणार आहे. तर कॉटन ग्रीनचा राजा म्हणून म्हातारी कामगारांचा राजा अशी या राजाला ओळख आहे. आणि ह्या राजाला ची मिरवणूक जी आहे ती मुंबईमध्ये सर्वप्रथम निघण्याचा मान या राजाला असतो आणि सर्वप्रथम मार्गस्थ होण्याचा मानही या राजाला वर्ष आहे. ते वर्ष एटी सेवन या ठिकाणी साजरे होत आहे आणि दिमाखात असा राजा आपल्या महालामध्ये विराजमान झालेला आहे. तर आपण कॉटन डेपो सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कॉटनचा राजा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. दादा, मला सांगा, या गणरायाची जी मूर्ती आहे ती या मंडपात विराजमान झालेली आहे आणि या मंडळाविषयी खासियत आणि या राजाविषयी थोडीफार थोडक्यात माहिती सांगा.
आपली स्थापना झाली एकोणीसशे एकोणचाळीस. ॲक्च्युली कापूस कामगार लोकांचा गणपती आहे. जेव्हा कामगार होते त्यांना एकत्रित करण्यासाठी हा गणपतीच आपण स्थापना केली. म्हणजे आमच्या आजोबा पंजोबांपासून हा गणपती, आम्ही तिसरी चौथी पिढी असू. तर अशी पिढी ही त्यांनी गणपती चालू केला. तर ॲक्च्युली हा का एरियाचा नसून हा कापूस कामगारांचा गणपती आहे. तरीसुद्धा लांबून लांबून लोक अजूनही येतात की सेवा करण्यासाठी. भाविक तर येतातच, पण सेवा करण्यासाठी अजून लांबून लांबून लोक येतात आपल्याकडे.
आणि ह्या ज्या मंडळाचे जे विसर्जनाचा जो मिरवणुकीचं प्रथम स्थान असतं त्याबद्दल काय?
एरियामध्ये आमचा गणपती निघतो सकाळ सगळ्यात पहिला तर आपला मानाचा म्हणून गणपती इथून कॉटनचा राजा निघतो. निघाल्याच्या नंतर एरियामध्ये सर्व लहान मुलांपासून म्हातारा म्हातारी लोक असतात त्यांच्यापासून त्यांच्यापर्यंत सर्व लोक बाहेर येऊन गणपतीचं दर्शन घेतल्याच्या नंतर तो गणपतीचा मान एक आहे की ते सर्वजण बाहेर येऊन दर्शन घेतात आणि मग गणपती आतमध्ये येतात.
या राजाची जी मिरवणूक आहे कॉटन डेपो कॉटनचा राजा ठिकाणाहून कशी मार्गस्थ आहे
कॉटनच्या राजावरून आपली घोडपदेव मार्गे फेरबंदर, फेरबंदरमधून काळा चौकी, काळा चौकीमधून लालबाग, लालबाग मार्गे चिंचपोकळी स्टेशनच्या इथून आपला गणपती सात रस्ता करून मग पुढे सरळ
आणि या मंडळाने आतापर्यंत केलेले सामाजिक कार्य आणि सामाजिक उपक्रम
सामाजिक कार्य आपल्या इथे ट्रस्टीचं एक हॉस्पिटल आहे, तिथे आपण दा दातावरती, डोळ्यांवरती वेगवेगळ्या शस्त्रक्रिया आपण चालू करतो इथे. आता मागेच कॅ ब्रेस्ट कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सरचं जे असतं ते पण आपण इथे आता मध्यंतरी केलेलं आहे. आता डायलिसिसचं आता चालू करणार आहोत आपण थोड्या दिवसामध्ये.
आणि या मंडळाचे जे गणराय या ठिकाणी स्थापन झाली आहे त्या ठिकाणी कसं करत असतं?
तर हे मूर्तिकार आहेत घाडीगावकर म्हणून. तर हे पहिल्यांपासून त्यांचे बा आजोबा वगैरे करायचे, नंतर त्यांचीच आता पिढी चालू आहे यांची मूर्ती बनवण्यामध्ये.
काम चालू आहे.
फक्त ते घडवतात.
ही जी मूर्ती आहे ती याच ठिकाणी बनवली जाते की जी मिरवणूक येत असते?
नाही नाही, आपला बाजूला राईट साईडला आपण मूर्ती बनवतो आणि ज्या दिवशी आपण स्थापन करायची त्या दिवशी सकाळी आपण ती उचलून मग ती मंडपामध्ये बसवतो पूजा.
आणि त्याचे जे स्थापना आहे तो गणपतीचा पहिला दिवस जो असतो त्या शास्त्रोक्त पद्धतीने पुजारींमार्फत या ठिकाणी पूजा केली जाते.
शास्त्रामार्फतच होते आणि आपली पूजा ही पूजा करूनच आपली आरती होते. दररोज ते विधी असतात, त्या विधी करून आपलं सर्व पूजेचं आरती आरती ही पूजा करूनच आरती होते. डायरेक्टली आरती होतच नाही. सकाळी दुपार सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस पूजा झाल्याच्या नंतर आरती होते.
आणि यावर्षी जो कॉटनचा राजा आहे त्याचं जे मिरवणूक मार्गक्रमण आहे ते दरवर्षीप्रमाणे सेम असेल की थोडाफार फरक असणार आहे?
नाही, दरवर्षीप्रमाणेच असणार आहे पण, कारण आपण त्याच्यामध्ये काही फेरफार बदल करत नाही. आपण जसं आहे तसंच सर्व.
या मंडळाचं जे मार्गस्थ मिरवणूक आहे त्या ठिकाणी जसं की आपण बघत आलं असेल महाराष्ट्रभर आणि मुंबईभर अनेक मंडळांना प्रत्येक ठिकाणी स्थान दिलं जातं. तसं या मंडळाला जे मिरवणूक आहे तसं आपण म्हणाल घोडपदेव घोडपदेव ते फेरबंदर आणि फेरबंदर वाया काळा चौकी असं चिंचपोकळी त्या ठिकाणी आरती आणि जे हार फुल वगैरे चढवलं जातात, यामध्ये आपला गणराया मार्गस्थ होण्यापर्यंत संध्याकाळी किती वाजेपर्यंत चौपाटीवर जातो?
आपल्या चौपाटीचा माना आपल्या गणपतीचा पहिला मान आहे, त्यामुळे आपला गणपती विसर्जन होतो मोठ्या गणपतीमध्ये तर साडेतीन तीन साडेतीन वाजता आपला विसर्जन होण्याचा टाईम असतो. त्यासाठी आपण जसं होईल जेवढा लवकर घेऊन जाता येईल तेवढं आपण लवकर जास्त वेळ थांबवत नाही. आणि आपल्या मिरवणूक ही साध्या पद्धतीनेच होते, धांगड धिंगा न करता जी परंपरा आहे त्या परंपरेने आपण पुढे चालतो.
हे होते आपले मंडळाचे सदस्य आणि कार्यकर्ते. आपण या मंडळाला जी माहिती दिलेली आहे त्याबद्दल मी विशेष आभारी आहे आणि सर्व गणेश भक्तांना एकच विनंती राहील की कॉटनचा राजा कॉटन डेपो सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यांचेही आपण या ठिकाणी दर्शन घ्यावे.